बिलोली पोलीस ठाण्यात रक्षाबंधनाचा उत्सव साजरा. आज बिलोली पोलीस ठाण्यात आनंद आणि आपुलकीच्या वातावरणात रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. महिला पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे व कर्मचारी बहिणींनी उपस्थित पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस उपनिरीक्षक पंतोजी, पोलीस उपनिरीक्षक तिडके, पोलीस उपनिरीक्षक शिवराज लोखंडे व सर्व पोलीस बांधवांच्या मनगटावर राखी बांधून त्यांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी व सुरक्षिततेच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यात आपुलकीचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमादरम्यान बहिणींनी राखी बांधल्यानंतर मोतीचूर लाडू व मिठाईचा आस्वाद घेण्यात आला. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पोलीस बांधवांना समाजातील सुरक्षिततेसाठी कार्य करण्याची प्रेरणा देणारा हा उपक्रम ठरला. या कार्यक्रमास महिला दक्षता समितीच्या सदस्य श्रीमती मीरा संगनोर, कुमारी क्षितिजा कमलाकर जमदडे, कुमारी ऋतुजा कमलाकर जमदडे, शेख पाशाभाई, सुनील जटाळकर, सामाजिक कार्यकर्ते कमलाकर जमदडे आदींची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी कमलाकर जमदडे, नांदेड.
काढले का? पप्पा रोज काढत असतील फोटो, आहे की नाही? हा तर ते जागा भरा इकडच्या.
तुम्ही उभा टाका त्यांच्यासोबत जा.
व्हिडिओ शूटिंग करायला का?
न्यूजला.
समोर लावा, ज्यांना लावलं नाही त्यांना लावा ना, मागच्या रांगेत लावा.
ओके.
अशी नाही बांधायची, सरळ बांधायची. हा, निघून झाली.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
फोटो आणि शूटिंग चालू आहे.
नीट बांधायची. एक दिवस तर
सुटलीच नाही पाहिजे.
बरोबर.
हां.
नाही तर काय होतंय, पुढच्या वर्षी त्याच राख्या वापरतात, वापरू देत नाही आपण.
बोला. कुठं? केव्हा? किती वाजता? किती वाजता?
हां.
ड्युटी चालू आहे हो. हां, रक्षाबंधनचं थोडं चालू आहे. नंतर. खूप छान.
हे आता मुद्देमाल पाहून कुठं अडकू नका मॅडम.
एक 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 फोटो. हां सर.
तर असा उपक्रम.